नमस्कार मित्रांनो, सगळ्यांची आहे गुड मॉर्निंग, पण आमची आहे बॅड मॉर्निंग, कारण सकाळी सकाळी या जे निळा युनिफॉर्म घालून महिला मित्र आलेले आहेत त्या आहे एका लॅबमधून. मी कंप्लेंट केली होती की Priya आहे ना खूप माझं रक्त पिते, तर तुम्ही काहीतरी त्यावरती सोल्युशन द्या. आणि हे बघा ते आलेत, आता ते Priyaचं रक्त घेऊन चालले. सध्या ना वातावरण खूप जास्त पलट्या मारतंय माणसांपेक्षा जास्ती. तर <laughs> तर सांगायचं असं आहे की सध्या ना वातावरण खूप पलट्या मारत आहे आणि त्यासोबतच आमचा प्रवासही झाला, पाणी चेंज झालं, त्यामुळे दोघं तिघंही आजारी पडलो. Priyaला खूप सर्दी खोकला, मलाही सेम तोच प्रॉब्लेम आणि बाळाला देखील तोच. Priya कसं बाळाला दूध पाजते, त्यामुळे मी तिला बोललो की ब्लड टेस्ट करून घे, कारण आमच्या बोईसरला डेंग्यू मलेरियाची साथ चालू आहे. त्या भीतीपोटी मी तिला बोललो की लॅब तपासणी आपण करून घेऊया. चला नाही म्हणताय, घे ग बनव ग. जसं आम्ही नाशिकवरून आलोय, Priya, मी आणि आमच्या बाबुडी तिघं पण आजारी पडलोय. हवा बदल, पाणी बदल आणि थंड वातावरण. इकडे कसं आमच्या म्हणजे आता इकडे बोईसरला कसं गरम वातावरण आहे पूर्ण आणि दमट, आणि इकडे आम्हाला गरमी व्हायची, पण नाशिकला गेलो इतकी थंडी इतकी थंडी, आणि त्या थंडीत तिघाच्या तिघं आजारी पडलो.
दमट.
सो आता त्या निमित्ताने मग आम्ही चाललो बाळाला,
हॉस्पिटलला. ॲक्च्युली तीन आल्यापासून आम्ही ना मेडिसिन वगैरे देतोय बाळाला, औषध वगैरे चालू आहे, चांगले चांगले मेडिसिन चालू आहेत, पण मग तरीसुद्धा त्याला काही फरक जाणवत नाही आहे अजून, म्हणजे वाढतं इन्फेक्शन कदाचित, कारण की आज खोकला जरा जास्तच वाढला आहे. त्यामुळे विचार केला की एकदा जाऊन हॉस्पिटलला जाऊन येऊया, पिडियाट्रिशियनला दाखवून देऊ.
म्हणजे निघतच होतो, मम्मीचा फोन आलाय Priyaच्या आणि त्यांनी बोलवलं अर्जंट काम आहे तर इकडे या. तर आता बघू तिकडे त्यांचं काय काम आहे. मला तर अर्जंट काम म्हटलं का टेन्शनच होतं मला.
<laughs> येस,
तर आता बघू जाऊ तिकडे पण तसंच मग दवाखान्यातून मम्मीकडे जाऊ,
ॲक्च्युली घरापासून जवळच आहे मम्मीचं घर,
हॉस्पिटल पासून.
हॉस्पिटलपासून मम्मीचं घर जवळच आहे,
प्यारी समझ गई।
म्हणजे फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर. त्याच्यामुळे मी बोलली, विचार केला चला किट्टूला पण भेटून येऊ. हा, तर मम्मी बोलली या इकडे म्हणून, तर जातो तसंच किट्टूला पण भेटणं होऊन जाईल, त्यामुळे आता आम्ही निघालोय.
हा बाळाला पण भेटायचं किट्टूला.
हे बघा माझं पिल्लू मी तुम्हाला दाखवते. हे बघा कोको बाळ बघा, <laughs> माझा राजकुमार आहे, राजकुमार.
फक्त पिल्लूच दाखव, पिल्लूचे पप्पा नको दाखव.
ए शोना इकडे बघ पिल्ल्या, कोको बाळा, अरे बापरे, <laughs> असं बोललं की लगे हसायला लागतं बघा.
चला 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 जायचं आपल्याला, चला.
ॲक्च्युली हे त्याला खाली टाकले, हे मम्मीने गोदडी दिलेली आहे, <clears throat> खाली रजाई टाकली आहे. तर तो आता सध्या ना पलटी मारायला लागलाय, म्हणजे पलटी तर खूप केव्हापासून मारतोय, पलटी मारून पुढे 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 रांगत रांगत चाललाय आणि तोंडामध्ये काही पण घालतो आणि बेडवर आपल्याला ठेवणं रिस्की आहे थोडं, त्यामुळे आम्ही त्याला आता इथे खुल्लाम ठेवून देतो, मस्त तो फिरतो सगळीकडे आणि थकला का मग रडतो, आवाज देतो, मग त्याला उचलून घ्यायचं. काय <laughs>
हा चला आता खूप झाली स्तुती, आता निघूया, लवकर डॉक्टर भेटणार नाही परत.
माझा चेहरा पण उतरलेला दिसत असेल तुम्हाला, पण मला पण बरं नाही आहे ॲक्च्युली, ताप वगैरे आहे मला पण, तीन दिवसापासून मी टॅबलेट घेते बट काय फरक नाही, गरम पाणी पण पिते,
तुला ही पण आजारी आहे, अशक्त पडली पूर्ण.
अलेक्सा, टीव्ही बंद कर.
प्रीतमचा झाला ना रे, तुमचं झालं ना आता कवर?
माझं झालं कवर, पण हिचा परत लागला मला.
पण थोडा आहे. हा झाल्यावरती अँटीबायोटिक चालू आहे तुमचे, मग पाच दिवस कम्प्लीट करा पूर्ण.
तुझंच लागला मला. हो चालू आहे तरी पण तुझंच लागला मला.
मला तीन दिवस झाले.
हा मग तू पण कर, कंप्लेंट नको करू माझी.
मला बरं जरा झालं ना तरी मी पाच दिवस कम्प्लीट करेल.
हा चल मग.
चला निघूया आता आपण.
जय बजरंगबली.
चावी घेतली घराची?
हो.
मी बाळाचं सगळं घेतलं. काय हो फॅन वगैरे सगळं चालूच, फॅन चालूच ठेवलं होतं प्रीतमने.
मी माझा आयफोन अलेक्साला सांगायचं ना, तू कशाला बटन बंद करून बसली? अलेक्सा मी तुझ्या काम वाचवण्यासाठी घेतली आणि तू जाऊन तरी काम करतीच.
बंद करून दरवाजा
हो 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 चल घेतली चल.
घ्या ना पुढे गाडी. हॅलो, लाईट लावा ना.
वेडी पोरगी नुसती ओरडती, कॅमेरा ऑन करून हॅलो बोल राहिली. काय झालं
आता मी हॉस्पिटल आलं. प्रीतू एक काम करा, तुम्ही जाऊन बघून या डॉक्टर आहेत की नाही,
असतील तर दाखवलंच असतं ना डायरेक्ट, दोन दोन चक्रा मारण्यापेक्षा.
एकदा बघा ना मला. मी पण येऊ का मग?
मग
चला मग बाळाला घ्या ना.
हा मी घेतो बाळाला. थांब,
ओ मम्मा शोना शोना नाही हुकला हुक लावायचं ना.
चावी पडली कुठेतरी बाई माझी, काय खरं नाही. सापडली. इथे येण्या अगोदरच नंबर लावावा लागतो आणि त्यामुळे मी नंबर लावून घेतलेला होता. आल्यानंतर बघतो तर खूपच सारी वेटिंग होती. आणि वेटिंग करत असताना ना एक गोष्ट लक्षात आली, तुम्ही एकदा बघा. हे बघा सगळे बसलेले इथे आणि सगळ्या लेडीज आहे ना हात सोडून बसल्या आणि सगळ्या हजबंडनी बाळा पकडले. आम्ही दोघं एकमेकाकडे बघून जाम हसत होतो. वेटिंग करत करत सगळ्यांचे नंबर होऊन गेले आणि मग शेवटी आला तो फायनली आमचा नंबर. इथे बाळाला डॉक्टर मॅडम तपासत आहेत. Priya पूर्ण बाळाची कंडिशन एक्सप्लेन करते की काय झालं ह्या चार पाच दिवसापासून आम्ही काय बघतोय बाळामध्ये चेंजेस आणि आम्ही कोणते औषधं दिले, ती सगळी डिटेल आम्ही इथे डॉक्टरला सांगितली, जेणेकरून कसं डॉक्टरला ट्रीटमेंट करायला इझी पडतं.
झालं बाबा औषध.
सर आपल्यासाठी आले.
हो बघितलं मी.
हम्म.
औषध घे.
हे बघा एका लहान बाळासोबत अजून एक छोटं बाळ. बाळ आजारी का तू आजारी आहे?
मला अशक्त बनवलाय प्रीतू खूप.
आपल्याकडे अॅम्ब्रॉक्सी आहे ना ग? एक मिनिट बघू दे ना मला, ते बघू दे ना.
नाही कॉम्बिनेशन मध्ये ते आपल्याकडे प्लेन आहे.
हा ठीक आहे. काय बाळाची बाळाची व्हिजिट झाली.
उजेडात या दिसत नाही.
आता चला मम्मीकडे. भूक पण लागली खूप जास्त. मी हिला बोलतोय काहीतरी बाहेर खाऊ, पण आमच्या दोघांचे पण घसे जाम आहे, काय खाऊ ते सुचत नाही.
ते बाहेरचा नको सध्या काहीच.
नाही असं काहीतरी भेटेल ना, बिस्किट वगैरे घेतो.
त्यामुळे प्रीतू मी एक ओ आर एस पिऊन घेतलं. मला ना खूप विकनेस आलाय, तुम्हाला काय सांगू, फार विकनेस आलाय. थांबा मला
विकनेस मला पण आलाय, पण मला सगळं बघावं लागतं ना. सँडविच कुठे भेटेल का इथं?
सँडविच नका खाऊ, चला घरी.
Veg sandwich.
थांबा मम्मीला विचारते काय आहे का.
हे बघा, हे प्रियाच्या सोसायटीमध्ये आहे ना, इथे मंडप आहे, लग्न आहे काहीतरी. हे पाहून मला आपल्या हळदीची आठवण आली.
हा, आपल्या तिकडे होती ना.
आमची हळद अशीच झालेली, पण बिल्डिंगच्या बाहेरच्या साईडला आहे, मध्यभागी. ही पार्किंग आणि पार्किंग मध्येच लग्न लावून दिलंय. आपली हळद किती भारी झालेली ना Priya?
मग सातशे आठशे लोक होते.
सातशे आठशे लोक,
व्हेज खूप सारे मेनू होते, नॉनव्हेज मध्ये पण खूप मेनू होते.
व्हेज चारशे लोक, नॉन व्हेज चारशे लोक का?
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
नाही नाही, व्हेज कमी होते, नॉनव्हेज जास्त होते.
हा
व्हेज फक्त नाशिकचे होते, जास्त नव्हते.
नाही, अजून पण होते बरंच.
इथून नॉनव्हेज जास्त.
इथल्या लोकांनी व्हेज खाल्लं, नॉन व्हेज खाल्लंय.
बरं आहे ना. हा, आम्ही दोन्ही खातो.
किट्टू दादा नंगू पुंगू नसावा आता. हा,
असू शकतो, सांगता येत नाही आता काही.
माहेरी आली काय बाईची घाई बा किती राहते, पटकन पळत जाते. आता सगळ्यांना खोकला लावून दे.
मास्क नाही आणला आपण. दिलू.
वीरू आला, वीरू
अरे खोलला नाही दरवाजा, त्याला खोलता नाही अजून. किट्टू दादा खोल रे दरवाजा.
असं. अरे बापरे, मी आला भाऊ.
सोनपापडी.
वीरू आला, वीरू.
कोण आलं कोण आलं कुठे आहे वीरू?
हे काय आणलं, हे काय आणलं?
बाप दे माझं. मी बाई मी बाई आली हो, मी कुकुताई आली हो, कुकुताई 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 आली हो.
वीरूचे औषध आहे. वीरूला दवाखान्यात घेऊन गेलो होतो किट्टू मी, वीरूला दवाखान्यात घेऊन गेलो होतो.
आणि चला
आईकडे दे ते, आईकडे दे औषध आहे म्हणलं की खाली फेकून दिले पोरांनी.
टोपी आली का माई?
हे बघा, सावळ्या मावशी आलेल्या आहे आता. आणि म्हणून मम्मीला बोललो काय जेवणाचं काय आहे का नाही पार्टी बिर्टी, तर मम्मी म्हणे खाली लग्न आहे, थांबा तिथं पार्टी. <laughs> तर मग मी म्हटलं एक काम करा, आम्ही आजारी सगळे. तर मम्मी बोलले ठीक आहे. मग त्यांनी चेंज केलं, मग ते बोलले की वरती घेऊन येऊ जेवण असं.
आम्ही जेवण बनवलं. मी जाणार होते खाली लग्नाला, मस्त तयारी गियारी करून, पण हे आजारी घसा दुखतोय म्हणून म्हटलं मी साधे येते, बनवते तुम्हाला भात भाजी. चल जेवायला चल.
हम्म आणि मग मम्मी बोलले की वरती जाणते,
भात भाजी पण मला ना लग्नातलं जेवण खायची खूप इच्छा झाली, पण पप्पा बोलले असं पण आहे आहेर करून येतो मी आणि एक ताट तुझ्यासाठी घेऊन येतो वरती, खालीच आहे ना.
पाचशे रुपये वर्गणी दिले. <laughs> पाचशे रुपये, हा पाचशे रुपये आहेर केला म्हणे आणि मग घेऊन येतो.
हा, मग एक ताट तुझ्यासाठी आणतो. मग आता पप्पा घेऊन येतो.
पण मम्मी माझ्यासाठी चिकन सूप बनवत आहे आणि
बनवलं बनवलं बनवते.
हे चिकन बॉईल
म्हणजे चिकन दिलं आणि सूप पण देत आहे.
मग त्याच्यामध्ये थोडासा
घसा
घसा बरा होईल.
घसा बरा होईल त्यांचा, म्हणून मी चिकन मागवलं.
हा बरा होईल त्याच्यामुळे. ही सुरू आहे ते मला दिलं, तू घे ना तुझं तिकडून.
हम्म, चालेल.
हा बघा किट्टू दादाची गाडी किती दिवसांनी चालू झाली पप्पा?
आपले ब्लॉग पाहते.
हा, आता झाला महिना झाला असं बहुतेक.
मग तुला कसं माहिती मिठाई वाढ होती आणते.
त्याची बर्थडे पासून पाच दिवस चालवली त्याने, नंतर बंद झाले.
हा
हा, कारण की चार्जर खराब झालेलं ना, आता नवीन चार्जर आलंय, तर माझं पिल्लू आता गाडी चालवते.
रिवर्स घे, रिवर्स
चल पिल्लू मागे घे. अरे मागे
ये रे सोन्या.
मागे घे, मागे मागे कसं घेतात?
घे, मागे घ्यायचं, मागे घेता येते ना गाडी तुला.
मागे रिवर्स रिवर्स.
बस तो विसरला का?
आज फिरू गे, आज फिरू
कितीची घेतली गई?
चल ये पुढं. त्या दिवशी नवीन
बटन दा बटन वाजलं ते.
नाही लागत माझ्या मम्माला, माझ्या सोन्याला,
हा
माझ्या सोन्याला नजर नाही लागत कधीच कोण.
माझ्या मम्माला पण नजर नाही लागत.
माझे किटू दादा आहे,
पटकन मारलं.
माझ्या हा?
माझे बाळ आहे. हे असं
कोणाला? लहान बाळाला, बाळाला माझ्या.
ते मम्मी आहे ना बाळासोबत खेळताय ना, मग त्याला चिडून गेला होता.
ये मम्मा, ये मम्मा.
मम्मीकडे गेला, मग म्हटलं मी तुला घेते असं.
मग प्रियाने सेम त्याला बाळासारखं केलं, तर लगेच तो आजीला वाकोला दाखवतोय.
फोन लावतो तुला.
चला येतो, thank you so much पाहुणचार केल्याबद्दल. खूप मस्त पाहुणचार होता, मस्त एकदम जेवण झालं. आता आम्ही निघतो आमच्या घरी.
जावा तुमच्या घरी आनंदाने.
हा
बाय बाय किटू दादा.
किती झालं?
तुम्ही तुमच्या घरी
बाय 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 कुकू.
बाय. किती दादा, बाय.
तुम्ही तुमच्या घरी आणि आम्ही आमच्या घरी.
हा
हा?
चला जावा सावका जा ना बाळा घेऊन.
चला, हो हो चला चला, बाय बाय.
कोकी कोकी हे बाई कोकी बाय.
चला ए पप्पी दे का बाळाला.
बाय पिल्लू.
Bye bye. आम्ही आहे ना अर्धा तास झाला घरी येऊन. टाइम बघा किती वाजले, एक वाजला. पण आमच्या बबुड्या काय झोपत नाहीये. औषध दिले, डॉक्टर बोलले नॉर्मल सर्दी आहे. आणि कसं आहे, मी औषध देत होतो बाळाला, बट प्रियाचा असं इन्सिस्ट होता एकदा डॉक्टरला दाखवून देऊ, उगाचच ते कप जास्त नको वाढायला. आणि कसं असतं शेवट स्पेशल डॉक्टर ते स्पेशल असतात, पिडियाट्रिशियनला दाखवणं गरजेचं होतं. त्यामुळे मग आम्ही घेऊन गेलो आणि डॉक्टर बोलले की काही नाही, साधा कफ आहे. आता त्याचा फिरण्याचा टाईम आहे, म्हणजे थोड्या वेळाचं घेऊन फिरायचं, तेव्हा तो झोपी लावला. असंच दोन दिवसापासून आम्हाला चार वाजता झोपवतो पहाटे तो.
परवाच्या दिवशी पाचला झोपलो आम्ही,
हां परवा हां परवा पाचला झोपलो मी, तीन दिवसापासून तेच बोललो.
काल चारला. आणि इतकं रडतोय तो रात्रीच नेमकं खूप रडतोय. काय रे पिल्लू?
हां मग काही नाही, डॉक्टर बोलले ओके होऊन जाईल, थोडे दोन तीन दिवस सर्दी आहे त्यामुळे तसं होतंय.
लिहिलं त्या प्रिस्क्रिप्शन वरती फॅमिली मेंबर्स अफेक्टेड.
हां हो, ते म्हणजे आम्ही पण दोघं अफेक्टेड आहोत सर्दी खोकल्याने, त्यामुळे त्यांनी ते लिहिलं. आता Priya आमच्यासाठी बनवतीये हळदीचं दूध. गरम दुधात हळद टाकून मस्त दूध पितं. बरेच जण ते करतात आणि मी पण करतो, म्हणजे त्यांनी जरा रिलीफ मिळतो. काय म्हणते?
तुमचं कप मोठा एवढे टाकू का तुम्हाला हळद?
ए ते मला नाही माहिती, तू माप असं कसं करते का डायरेक्ट?
मला नाही माहिती, पहिल्यांदाच बनवते.
सगळंच माहित नसतं तुला. दूध देशील
तुम्हीच बोलले मला हळदीचं दूध दे, मला मम्मी द्यायची बनवून.
त्याच्यात साखर पण टाकावं लागते.
हा साखर नाही गोड व्हायला.
अरे मग तसं पिलं जातं का?
ठीक आहे देते बाबा देते बस.
मला ते टाकून, तू टाकून तू नाही पिली तरी चालेल.
तुम्हाला हळद जास्त टाक.
हळद का जास्ती टाकते मला बिन कामाचं का? म्हणजे आहे ते पिणार नाही मी एवढी. बापरे Priya, ही मजाक आहे.
तरी तुम्हाला माहित नाही किती टाकतात म्हणून
अरे असं नसतं, एकदम पिंच भर टाकायची असते ती.
एवढीशी.
हा बापरे, तू तर मला म्हणजे डायरेक्ट पिवळं पिवळं खाऊ पिऊच घालणार रे.
अय्या सॉरी, मला नाही माहिती.
ते काढणार. अरे साखर मिक्स करते त्याच्यात.
साखर तुम्ही बोलले टाकायला.
काढ चमच्याने काढ थोडीशी ती हळद.
घसा दुखेल एवढं ओरडू नका.
मला अरे माझं कसं तुझ्यामुळे जाम झालंय.
अहो हे बघा, हे बरोबर आहे प्रीती, एवढी हळद लागतेच. हे बघा दूध, दुधाचा कलर वरून कळेल तुम्हाला.
तुझ्या मागं लय ओरडावं लागतं Priya, माझा घसा दुखू राहिला आणि तू खूप बोलायला लावते यार मला.
बरोबर आहे एवढं. नाही आवडलं तुम्ही मला द्या बस.
हा घे मग तू मला साखर टाक, मला साखर टाक.
कोणाचं पिवळं जास्त ते सांगा. पिवळं कोणाचं? हे माझं आहे, तुमचं.
माझं अगं ती जास्त दिसली मला बाई.
साखर किती टाकू? गोड बनवू का?
हा बस. चमचे नाही का घरात?
चमचा वापरला ना आता याला मी.
चांगली गंमत आहे तुझे.
साखरचे टाक, ओला झाला ना तो.
साखरेचा चमचा हळदीला आणि हळदीचा चमचा कुठं?
हळदीला चमचा नाही, हळद झाकणावरती घेते.
सगळेच कारभार उलटे ना का तुझे.
दोन तीन दिवस चमचे टिकतो, नंतर तो डायरेक्ट घासायला जातो, मग परत येतच नाही त्याच्यामध्ये, असा विषय.
हा बरं आहे बाई.
घ्या.
कारण खोकल्याचं औषध तीन दिवसापासून घेतोय, मला काही फरकच पडत नाही.
बरं नाही, आणि मी पण घेते ते.
हा ना,
माझं तीन दिवसापासून मी अँटीबायोटिक घेते, पण हे आज माझं पूर्ण सुजून आलंय, पूर्ण मान वगैरे सगळं दुखतंय. ऍक्च्युली व्हायरल चालू आहे प्रीतू, सगळीकडेच हे चालू आहे आजार, सर्दी खोकला ताप हे सगळीकडेच चालू आहे सध्या.
मला माहिती आहे ते, पण आपल्याला झालेलं चालेल. मला असं होतं की बाळाला नको व्हायला.
बाळाला नाही.
आपल्याला बोलता येतं, त्याला बोलता येत नाही. आता तो मनात किती बोलत असेल.
आणि आता खाली टाकलं ना जर एकदा पण, तर लगेच तो रडायला लागेल. काय सोनू?
हम्म. तिकडे किट्टू दादाला भेटून आला तर हो म्हणतो.
हम्म.
आणि मुळात म्हणजे डॉक्टरांकडे घेऊन जाण्याचं अजून एक कारण होतं की बाळाचं साडेतीन महिन्याची लस मिस झाली आमची, कारण आजारी होता आणि आजारी असल्यावरती बाळाला लस द्यायची नसते, त्यामुळे
ऍक्च्युली सहा तारखेला त्याची लस होती, पण सहा तारखेला नेमकं सकाळी सहा वाजता त्याचा सहा वाजता त्याला पहाटे फिवर आला.
पहाटे हो,
मग फिवर मध्ये आपण काही वॅक्सिन देऊ शकत नाही.
त्यामुळे मग आम्ही दोन तीन दिवस ताप जाण्याची वाट बघितली.
वाट बघ
त्याचं रिझन काय मेन म्हणजे जर बाळाला व्हॅक्सिनने पण ताप आला तर मग ते डॉक्टरांना फाइंड आउट करायला अवघड जातं डायग्नोसिस, म्हणजे आजार कोणता आहे, आजार कोणता आहे, ताप कशामुळे आलाय, तो आजारामुळे आलाय की व्हॅक्सिनमुळे आलाय, आणि मग ते समजत नाही.
की ताप कसलाय नेमकं.
तर ते कन्फ्युजन, माझ्या बाळ बघा माझ्याकडे कसं बघतंय, ओ तर लगेच नजर फिरवली त्यांनी.
<laughs> अरे बापरे, माझं सोनं.
तर ते कन्फ्युजन नको व्हायला म्हणून लस द्यायची नसते बाळाला. आणि ऑलरेडी ताप असतो दुसरा आजाराचा, आणि त्यात आपण जर लस दिलं तर त्याचा दुष्परिणाम जास्त होऊ शकतो. लेट झालं तर चालतं, लवकर नसतो घ्यायचा डोस. त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं ठीक आहे,
येस, माझं सोनपापडी, सोनपापडी पण बोलते मी याला.
हम्म चला. सगळ्याच म्हणते की तिने खूप नाव ठेवले.
लाडू पेढा सोनपापडी
हा तुम्ही नुसतं कोको नावच नका धरून बसू, खूप नाव आहे तिच्याकडे, रोज नाव वेगवेगळे.
खूप ना हजार जशी किट्टूला नाव तशी नाव याला आहे ना पिल्ले.
हम्म चल झालं मग दूध गार होऊन जाईल हिच्या बडबडमध्ये.
हा ते गरम गरम शेक भेटला पाहिजे प्रीतू कशीला. धरा
आता मी मी दूध पितो तोपर्यंत प्रियाचं दूध थंड होऊन जाईल.
नाच झालं चालेल बाबा, पण तुमचं नको काही प्रॉब्लेम, कारण तुम्ही आ माझे केस प्रीतू ऐको माझ्या अर्धे केस याने तोडून टाकले तर खरं तर डायरेक्ट खेचून घेतोय.
अरे बापरे, असं तर असं तर जाम मला बोलत राहते.
हे बघा हे बघा हे बघा हे बघा प्रीतू इकडे बघा, हे अशी खेचतो डायरेक्ट केस माझे. इकडे बघा, मी वरती बांधते, इकडे बघा इकडे बघ.
हो ना, मग तू त्याला खेचू नको देऊ. नाही तू काय करत जाय, ते केसांची जाळी लावत जाय.
जाळी लावली तरी हे छोटे छोटे आहेत ना इथे.
हम्म त्याला नको ग ओरडू मी बाबूला.
मी त्याला नाही ओरडत कधीच, प्रेमाने मी त्याच्या अशी मुठ्ठी खोलते प्रेमाने.
हम्म. प्रेमाने ओरडते का?
हे बघा मुठ्ठी अशी खोलते त्याची ढोल्याची.
वा लय कोमट दूध झालंय मस्त एकदम.
गरम करू का थोडं अजून?
नको आता, घे तू पण पिऊन.
कोमट झालं ते एका लोटात ठेवावं लागेल मला.
हा कसं झालं? शेक नाही बसत आहे ना काहीच? जाऊ दे, नुसतं हळद पाजली तू.
हळद गेली ना पोटात बस.